जसं वैयक्तिक आयुष्यामध्ये आपल्याला एका सल्लागाराची गरज असते, तसंच आपल्याला एक आपला बिझनेस यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी आपल्याला एका अनुभवी माणसाच्या सल्ल्याची गरज असते. तो सल्ला द्यायचं काम करतात अमोल कोंडे सर, त्यांच्या मार्केटिंग सल्ला या कन्सल्टन्सी सर्व्हिसेस थ्रू. तर मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करते की नक्की त्यांच्या सर्व्हिसेसचा लाभ घ्या आणि तुमच्या बिझनेसला यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी एक पायरी पुढे, पाऊल पुढे टाका. धन्यवाद.
जगातलं असं एकमेव भांडण आहे, त्या भांडणामध्ये चुकीचं कोण आहे हे कोणी सांगू शकत नाही. कोणतं भांडण ते? नवरा बायकोचं भांडण. त्यात चुकीचा नेहमी कोण असतं? उत्तर देऊ नका, सगळ्यांना माहिती आहे. जसे पुरुषा पुरुषांमध्ये जेव्हा भांडणं होतात ना, तेव्हा ते पुरुष एक तर बसून किंवा मारामारी करून प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. पण तसे याच्या व्यतिरिक्त जेव्हा काही भांडणं होतात जे आपापसात सॉल्व्ह होत नाही, तेव्हा तुम्हाला कोणतरी एक प्रोफेशनल लागतं. तर ॲडव्होकेट राणे ह्या गेल्या 12 वर्षांपासून इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये काम करत आहेत. तुमची भांडणं होऊ नये यासाठी इन्शुरन्स काढून देतात. पण तो इन्शुरन्स कसा, मारवाड्यांमध्ये एक म्हण आहे, सौ बका एक लिखा. म्हणजे आपण बोलतो तर खूप आणि नंतर मग काय होतं, अरे नाही मला वाटलं, तो म्हणतो नाही मला असं वाटलं. बेटर काय लिहिणं. मग ते कोणत्याही प्रकारचं ॲग्रीमेंट असू दे, डीड असू दे, मृत्यूपत्र असू दे, कोणत्याही प्रकारचं काही असू दे, भांडणं होऊ नये यासाठी या काम करतात. आणि तरी झालीच तरी त्याच काम करतात. तुमचा जर आर्थिक जर काही इश्यू असेल, पैशामुळे जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल, तर दर महिन्याच्या चौथ्या गुरुवारी, चौथ्या शनिवारी तुम्हाला फ्री ॲडवाईस पण त्या तुम्हाला देतात.
चौथ्या शनिवार.
सो पुन्हा एकदा ॲडव्होकेट राणे तुमच्या भांडणाचा इन्शुरन्स काढून देणार. Thank you.